कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्द्यं भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भगवान शंकर, भोले भंडारी, बाबा महादेव, भगवान श्री गणेश, माता पार्वती, माता सरस्वती यांना वंदन करून आज आपण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे त्या बाबतीत आपण माहिती जाणून घेणार असून, भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे जिल्ह्यापासून 100 किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वतांच्या रांगामध्ये असलेल्या टेकडीवर असून या ज्योतिर्लिंगाला भीमाशंकर असे नाव असून या ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत शिवमहापुराणमध्ये जी कथा आहे ती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार असून, पूर्वी काळी भीम नामक एक महाप्रतापी राक्षस होता. रामायणातील रावण कुंभकर्ण हे दोघेजण भाऊ पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र यांच्या हातून मारल्या गेल्यानंतर कुंभकर्णाचा मुलगा कामरूप प्रदेशामध्ये आपल्या आईसोबत राहत असताना तो आपल्या आईला प्रश्न करतो, हे आई, मी माझ्या वडिलांना आतापर्यंत पाहिलेले नाही. तेव्हा त्याची आई त्याला सांगते, हे बाळा, तुझ्या वडिलांना भगवान महाविष्णू नारायण यांनी अवतार घेऊन श्रीरामचंद्र या नावाने अवतार घेऊन तुझ्या वडिलांचा तुझे काका जे रावण आहेत त्यांच्या कृत्यामुळे, त्यांच्या चुकामुळे वध केलेला आहे. असे कळविल्यानंतर कुंभकर्णाचा मुलगा भीम नावाचा राक्षस अत्यंत क्रोधाने संतप्त होऊन भगवान महाविष्णू नारायण यांचा वध कसा करता येईल या बाबतीत तो सारखा विचार करत असे. त्यांनी या बाबतीत विचार करून करून 1000 वर्षापर्यंत ब्रह्मदेवांची उपासना केली आणि ब्रह्मदेवाकडून मी सर्वावर विजय मिळवावा असा वर प्राप्त करून तो भीम नावाचा राक्षस देव, ऋषी आणि सर्व प्राणी मात्रांना त्रास देऊन देवांचा राजा जो इंद्र आहे, देवलोकावर आक्रमण करून सर्व देवी देवतांना इंद्रलोकातून बाहेर काढले आणि पूर्ण देवलोकावर पूर्ण कुंभकर्णाचा मुलगा भीम नावाचा राक्षस याने आपला अधिकार जमवून भगवान श्रीहरी यांना पण त्यांना युद्धामध्ये पराजित केले. त्यानंतर तो कामरूप भीम नावाचा राक्षस शिवभक्त राजा सुदक्षिण यांच्यावर आक्रमण करून त्याने त्यास पण बंदी बनविल्यानंतर त्याने सर्व लोकावर आपला अधिकार गाजवल्यानंतर त्याने कोणतेही धार्मिक काम, स्वाध्याय, यज्ञ, दान, तप सर्व गोष्टी आपल्या स्वबळावर, आपल्या ताकदीवर ब्रह्मदेवाने दिलेल्या वराचा फायदा घेऊन तो करत होता. या सर्व कृत्याची भीषणता, गंभीर परिणाम पाहून ऋषीमुनी आणि देवगण भगवान शंकर यांच्याकडे जाऊन बाबा भोले भंडारी यांची प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकर यांनी ऋषीमुनी आणि देवगणांना आश्वासन देऊन, मी लवकरात लवकर भीम नावाच्या राक्षसास मारून टाकीन. बाबा भोले भंडारी म्हणतात, हे देवांनो, हे ऋषींनो, त्यांनी माझा परमभक्त कामरूप नरेश सुदक्षिण यास बंदी बनवलेले आहे. त्यामुळे मी त्याचा संहार वध केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे भोले भंडारी भगवान शंकर यांनी देवांना आश्वासन दिल्यानंतर सर्व देवी देवता आपल्या स्वगृही परत गेले. इकडे सुदक्षिण यास बंदी बनवल्यानंतर त्यांनी भगवान शंकर यांचे ध्यान प्रार्थना चालू केल्यानंतर जेथे त्यास बंदी बनवले होते त्या ठिकाणी राजा सुदक्षिणने पार्थिव शिवलिंग ठेवून पूजा अर्चना करत असताना भीम नामक राक्षसास अत्यंत राग येऊन त्याने आपल्या हातातील तलवार घेऊन जे भगवान शंकर यांचे पार्थिव शिवलिंग राजा सुदक्षिण यांनी बनविले होते, त्या पार्थिव शिवलिंगावर भीम नामक राक्षसाने तलवारीने प्रहार वार केल्यानंतर त्या तलवारीचा पार्थिव लिंगास स्पर्श होण्याच्या अगोदरच त्या पार्थिव लिंगातून भगवान शंकर हे प्रकट होऊन भगवान शंकर यांनी आपल्या हुंकारीने त्या राक्षसास जाळून भस्म केले. भगवान शंकर यांनी केलेल्या या दृश्यामुळे सर्व ऋषीमुनी आणि देवगण संतुष्ट होऊन बाबा भोले भंडारी यांची स्तुती करू लागले आणि बाबा भोले भंडारी यांना, हे भगवान, हे देवादिदेव महादेव, लोककल्याण साधण्यासाठी सदा सर्वदा आपण येथे निवास करावा, कारण हे क्षेत्र, हे ठिकाण शास्त्राने अपवित्र आहे असे सांगितलेले आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी निवास केल्यानंतर हे क्षेत्र पवित्र आणि पुण्यवान होईल अशी सर्व देवाने विनंती आणि प्रार्थना भगवान शंकर यांना केल्यानंतर बाबा भोले भंडारी यांनी सर्वांच्या प्रार्थनेला मान देऊन सदा सर्वदा सह्याद्रीच्या रंगामध्ये भीमाशंकर या नावाने प्रसिद्ध झालेले आहे.